नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. ते रिपोर्ट पाहून रेवाला धक्काच बसला. आपण काय करून बसलो? तिला स्वतःची चीड येऊ लागली. काय होतं त्या रिपोर्टमध्ये? रेवा माणसात रमणारी मुलगी, दिसायलाही सुंदर होती. सर्वांना आपलंसं करून घ्यायला तिला सहज जमायचं. एकत्र कुटुंबात वाढली होती, त्यामुळे तिला आजूबाजूला माणसं असली की बरं वाटायचं. गप्पा मारायला खूप आवडायच्या. जे मनात तेच ओठावर असाच तिचा पारदर्शक स्वभाव. आपण चांगलं राहिलं की दुनिया देखील चांगलीच राहते हा ठाम विश्वास असणारी मुलगी. चांगल्या कंपनीत ती कामाला लागली. कैलास तिच्याच कंपनीत होता. देखणा, रुबाबदार. रेवा आणि कैलासच्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात कधी झालं हे त्या दोघांनाही कळलं नाही. कैलासने रीतसर मागणी घातली. कैलास देखील एकत्र कुटुंबात वाढला होता, त्यामुळे तो देखील रेवासारखाच होता, माणसात मिसळणारा. कैलास आणि रेवाचे थाटामाटात लग्न झाले. रेवाच्या गोड स्वभावाने तिने सर्वांना आपलंसं केलं. सासू सुनेमध्ये कधी वाद नाही. नंदेला तर बहीणच समजत. काही महिन्याने रेवाला आई होण्याची चाहूल लागली. सगळेच खुश झाले. रेवा आई होणार होती. दगदग नको म्हणून तिने कामातून ब्रेक घेतला. पहिलंच बाळंतपण, त्यामुळे तिला काही रिस्क घ्यायची नव्हती. तिने स्वतःची जमेल तितकी काळजी घ्यायचं ठरवलं. एक दिवस कैलास तोंड पाडून घरी आला. रेवाने कारण विचारले असता त्याने सांगितले की दुसऱ्या शहरात बदली झाली आहे. रेवा आणि कैलास आता दोघे तिथे जाणार होते. कैलास तिला म्हणाला, तू इथेच सर्वांसोबत राहा. पण तिने ऐकलं नाही. कैलासला बाहेरचं खाल्लं की त्रास व्हायचा. कैलास, तू जिथे असणार तिथेच मी, असं म्हणत तिने त्याच्यासोबत जायची तयारी दाखवली. दोघांचा पाय निघता निघत नव्हता. मजबुरी होती. कैलासने भाड्याने रूम घेतला. रेवाने खूप छान घर सजवलं होतं. फारच हौशी होती. कैलासचे रुटीन बसले, पण रेवा मात्र दिवसभर कंटाळत असे. माणसात राहिलेली ती, तिला एकटेपणा खायला उठायचा. रोज संध्याकाळी ती बाहेर जवळच असलेलं गार्डन होतं तिथे जाऊ लागली. लहान मुलांना पाहिलं की तिला खूप बरं वाटायचं. एक दिवस एका बाईची ओळख झाली. गौतमी नाव होतं तिचं. तिच्याच वयाची होती. गौतमी आणि रेवाची गट्टी जमली. रोज तोच दिनक्रम असायचा. बोलण्यात संध्याकाळ कशी निघून जात असे रेवाला कळत नव्हतं. रेवाचे मन रमू लागले. एक दिवस रेवाने गौतमीला घरी बोलावले. छान पदार्थ करून खाऊ घातले. गौतमी तर रेवाचे घर बघतच राहिली. महागडे असे शोपीस, वस्तू, टीव्ही.
भरपूर वस्तू होत्या आणि चांगल्या कंपनीच्या. गौतमीने तिचे कौतुक देखील केले. फार छान घर ठेवले आहेस असं म्हणाली. रेवाला कौतुक ऐकून बरं वाटलं. एक महिना गेला. रोजच्याप्रमाणे रेवा गार्डनमध्ये जाऊन बसली, पण गौतमी काही आली नाही. फोन केला तर उचलला नाही. रेवाला काळजी वाटू लागली. दुसऱ्या दिवशी गौतमी आली. तिचा चेहरा उतरला होता. रेवाने चौकशी केली तेव्हा ती म्हणाली, रेवा, माणसाच्या आयुष्यात कुठे सुख असतं? काही ना काही त्रास असतोच. गौतमी, काय झालं आहे? का उदास आहेस? गौतमी रडू लागली. तिची अवस्था रेवाला बघवेना. गौतमी, काही प्रॉब्लेम असेल तर मला सांग, मी तुला मदत करते. रेवा, असू दे ग, मला नाही आवडत माझं रडगाणं लोकांसमोर गायला. डोळ्यातील पाणी पुसत म्हणाली. गौतमी मला मैत्रीण म्हणते आणि अशी भाषा करते? तू सांग मला. रेवा तिचा हात घट्ट पकडत म्हणाली. गौतमी बोलू लागली. रेवा, माझं गुडघ्याचं ऑपरेशन करायचं आहे, पण माझी परिस्थिती अशी नाही की मी इतके पैसे खर्च करू शकते. अंगावर दुखणं काढण्याशिवाय पर्याय नाही. असं का बोलते आहेस? मी आहे ना, मी देते पैसे. रेवा, नको, मी बघेन काय करायचं. गौतमी चेहरा पाडत म्हणाली. रेवाला तिच्याविषयी फार वाईट वाटत होतं. गौतमी, मी तुला पैसे देते आणि भविष्यात तुझ्याकडे पैसे आले की दे. हे ऐकून रेवाला तिने मिठी मारली आणि म्हणाली, माझी काही पुण्याई असेल की मला तुझ्यासारखी मैत्रीण भेटली. रेवा घरी आली. तिने हे सर्व कैलासला सांगितले. कैलास डोळे झाकून विश्वास ठेवणारा मधला नव्हता. तो म्हणाला, गौतमी जे बोलते ते कशावरून खरं आहे? रेवाला त्याचे बोलणे पटलंच नाही. तिला पूर्ण विश्वास होता गौतमीवर. कैलास, मला नाही वाटत ती खोटं बोलते आहे. ती का खोटं बोलेन? ती माझी चांगली मैत्रीण आहे. तिने मला सर्व रिपोर्ट देखील दाखवले आहेत. कैलास म्हणाला, ठीक आहे, करूया मदत. तिचे रिपोर्ट पाठवायला सांग, मी देतो पैसे. रेवाने तसं गौतमीला मेसेज केला. गौतमीने लगेच रिपोर्ट पाठवले.
कैलासच्या मित्राचा भाऊ सुहास ऑर्थोपेडिक होता. कैलासने त्याला रिपोर्ट पाठवले. सुहासने रिपोर्ट पाहिला तसं त्याने कैलासला फोन केला आणि सांगितले की हे रिपोर्टवर जे नाव आहे ते सविता माने असं आहे आणि ह्यांची सर्जरी मी आत्ताच केली आहे, हे तुमच्याकडे कसे? कैलासला जी शंका होती ती खरी ठरली. त्याने सगळं काही रेवाला सांगून सतर्क केलं. तिने गौतमीला फोन करून विचारले, रिपोर्टवर तर तुझं नाव नाही, सविता करून नाव आहे. तर तिने सांगितलं, ते माझं लग्नाआधीचं नाव आहे. ज्या डॉक्टरांना तुझे रिपोर्ट दाखवले ते तर म्हणत आहे की ह्यांची सर्जरी झाली आहे. हे ऐकून गौतमीने लगेच फोन कट केला. तिचा नंबर देखील ब्लॉक केला. रेवाला कळून चुकलं होतं की तिची फसवणूक होत होती आणि ती वाचली. तिला गौतमीचा खूप राग आला. आपलेपणा दाखवून तिने विश्वासघात केला होता. आता तिला कळलं होतं की ती सारं काही पैशासाठी करत होती. ती मैत्री नव्हतीच मुळी. रिपोर्ट पाहून रेवाला धक्काच बसला. आपण काय करून बसलो? तिला स्वतःची चीड येऊ लागली. असा कसा आंधळा विश्वास ठेवू शकतो? असा अनुभव पहिल्यांदाच आला होता. कैलासने तिला समजावले, रेवा, माणसं ओळखणं कला आहे. जग जसं दिसतं तसं नसतं, हेच खरं. रेवा म्हणाली, ह्यापुढे मी कोणावरही विश्वास ठेवणार नाही. रेवा, शीतावरून भाताची परीक्षा घेणं चुकीचं आहे. गौतमी तशी निघाली ह्याचा अर्थ सगळेच तसे नसतात. फक्त ह्या घटनेतून इतकंच शिकायचं, आंधळेपणाने कोणावरही विश्वास ठेवू नये. कोणतंही नातं जोडताना डोळसपणा हा पाहिजे, म्हणजे पुढे जाऊन पश्चातापाची वेळ येत नाही. रेवाला कैलासचे बोलणे पटले. एक मात्र आहे, ही घटना तिला कायम लक्षात राहिली. एक शिकवण जी तिला पुढे माणसं जोडताना कायम कामी आली. समाप्त. कथालेखन आणि अभिवाचन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, तुम्हाला कथा आवडली असेल तर एक लाईक आणि कमेंट जरूर द्या. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
चॅनलवरील इतर कथाही जरूर वाचा. लवकरच भेटू नवीन कथेसह. धन्यवाद.